नमस्कार मंडळी, तुम्ही पाहताय विचार ठोक आणि आज घेऊन आलोय एका झपाटून टाकणाऱ्या मराठी सिनेमाची Zapuk Zupuk review. Zapuk Zupuk. Video नक्की शेवटपर्यंत बघा, कारण शेवटी एक खास विचार टाकणार आहोत. आणि हो, लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. कधी असा क्षण आला आहे का जेव्हा सगळं आयुष्य गोंधळलेलं वाटतं आणि अचानक एक छोटा प्रसंग तुमचं सगळं जगच बदलून टाकतो? Zapuk Zupuk हाच तो क्षण आहे. हसवतानाच मनात खोल कुठेतरी स्पर्श करून जातो. गोष्ट आहे दोन तरुणांची, ज्यांचं आयुष्य काहीतरी करायचं पण नेमकं काय हेच कळत नाही. ते एक भन्नाट जुगाड करतात आणि मग सुरू होतो झापूक आणि झुपूकचा खेळ. सिनेमात हलकाफुलकी कॉमेडी आहे, तर काही जागा विचार करायला लावणाऱ्या आहेत, म्हणजे पक्का फॅमिली प्लस फ्रेंड्स एंटरटेनर. मुख्य कलाकारांचं काम मस्त आहे. त्यांची संवादफेक, टायमिंग आणि एक्सप्रेशन्स अगदी झपाटून टाकतात. दिग्दर्शकाने गोष्ट साधी ठेवूनही मनाला भिडणारी मांडणी केलीय. कॅमेऱ्याचं कामही दर्जेदार, म्हणजे इंस्टाग्राम वरती फ्रेम्स नक्की. सिनेमातली गाणी मनाला स्पर्श करणारी आहेत, एकदा ऐकली की नकळत तुमच्या आठवणीत घर करत जातात. कथामध्ये थोडीशा संथ गतीने पुढे जाते, पण तीच गती पुढच्या मोठ्या घडामोडीसाठी जमिनी तयार करते. आणि मग अचानक असा एक ट्विस्ट येतो की प्रेक्षक क्षणभर गप्प होतात आणि शेवटी हसता हसता मन कुठेतरी गहिवरून जातं. Zapuk Zupuk म्हणजे मनोरंजनाचा झपाटलेला स्फोट. जर तुम्हाला हसतहसवत विचार करायला लावणारे सिनेमे आवडत असतील तर हा चित्रपट मिस करू नका. आणि हो, तुम्ही पाहिलात का हा सिनेमा? काय वाटलं? कमेंटमध्ये ठणकावून आपला मत मांडायला विसरू नका. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपलं मत अजून दिलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून परिवारात सामील व्हा. पुन्हा भेटू एका नव्या सिनेमासोबत. तोपर्यंत मनोरंजन घेत राहूया आणि मत ठसक्यात मांडत राहूया.